रोपवे प्रकल्पाने अवघ्या चार मिनिटांमध्ये जी लोक गडावरती येतात ती मेणा दरवाजातून बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करतात. आता मेणा आणि पालखी म्हटलं प्रकार एक, परंतु मेणा हा बंदिस्त, पालखी ओपन असते बघा. इकडे आपण पालखी दरवाजा पाहिला, इकडे मेणा दरवाजा आहे. महाराजांच्या राण्या किंवा राजघराण्यातल्या स्त्रिया सूर्यास्त किंवा सूर्योदय पाहायचा म्हटलं तर मेणामध्ये ये जा करायच्या, म्हणून गडाच्या पाठीमागच्या बाजूला मेणा दरवाजा आहे बघा. या दोन गेट मध्ये ही आडवी भिंत आहे, या भिंतीला टोटल सहा दरवाजे आहेत, सहा राण्यांचे सहा महाल. मग महाराजांना राण्या किती होत्या? आठ राण्या होत्या. प्रश्न पडतो इथे सहा महाल, दोन राण्या राहायच्या कुठे? अहो सईबाई राजगडावरती राहायच्या. संभाजीराजे दोन वर्षाचे असताना सईबाईंचं निधन हे राजगडावरती झालं बघा. महाराजांची तिसरी राणी पुतळा राणी या खाली पाचडगाव मध्ये राहायच्या. हा उतरत्या वयामध्ये आऊसाहेबांना गडावरचं वातावरण सणवतो, त्यांच्या सेवेसाठी खाली पाचडगाव मध्ये पुतळा राणी राहायच्या. बाकी उरलेल्या सहा राण्या रायगडावरती बघा. सईबाई, सोयराबाई, काशीबाई, गुणवंताबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई, सगुणाबाई, सकवारबाई अशा महाराजांना टोटल आठ राण्या होत्या. मग महाराजांनी आठ राण्या कशासाठी केल्या? तर सोयीर संबंध वाढवले. आठ गावातल्या आठ सरदारांच्या मुलींशी लग्न केली. अहो त्या गावातलं सैन्य जरी आपल्या सैन्यामध्ये भरती झालं नाही तर त्या गावातल्या आपल्या विरोधात कोण गेले नाही पाहिजे, या दूरदृष्टीने महाराजांनी आठ गावातल्या आठ राणी केल्या बघा. त्यातला एका राणीसाठी एक महाल, अशा एक लाईनी सहा महाल आहेत बघा. कुठला एक पाहायला सगळे सेम पाहायला भेटतील बघा. त्याच्या ह्याच्यामध्ये आपल्या मनामध्ये शंका निर्माण झाली असेल बघा की पूर्वी याच्यावरती काय छप्पर होतं की नव्हतं. सागवानी लाकडं होती, कुंभाराने घडवलेली मातीची कौलं, आतून मखमली पडदे, गोंडाची फुलं, असं पूर्णपणे हा रायगडाचं वैभव होतं. इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल प्रॉथर मेजर हॉल या दोन ब्रिटिशाने दहा मे अठराशे अठरा ला खाली पोटल्याचा डोंगर आहे, अहो डोंगरावरती तोफा चढवल्या, तोफेने गडावरची दारू कोठार उद्ध्वस्त केली, दारुगोळा पसरला, पूर्ण किल्ल्याने पेट धरला. अकरा ते बारा दिवसामध्ये पूर्णपणे रायगडाचा वरचा परिसर होता हा जळून गेला बघा. आता आपण पाहतोय पडलेले अवशेष बघा. जे दगडी बांधकाम आहे हे शिवकालातलं वीट बांधकाम सतराशे तेहतीस मध्ये गडावरती पेशवे आले, वीट बांधकाम पेशव्याने केलेलं आहे. या प्रत्येक राणीमाले समोर ह्या प्रत्येक राणीमाले समोर अशा आपल्याला सहा चौतारे पाहायला भेटतात. याला दाशींची घरं म्हटलं जातं. आता आपण नोकर चाकर म्हणतो, पूर्वी दासदाशा म्हटलं जायचं बघा. आतमध्ये काय छोटं मोठं काम असेल करायचं, विश्रांतीसाठी इथे येऊन बसायचं, म्हणून याला दाशींची घरं असं म्हटलं जातं बघा. समोर तीन खड्डे आहेत, दोन जालीवाले, मधला दगडामध्ये ओपन आहे. धान्य कोठार, एमर्जन्सी धान्य कोठार आहे. स्वराज्याचं धान्य कोठार पाहायचं म्हटलं तर कोल्हापूरमध्ये पन्हाळ्यावरती गंगा, यमुना, सरस्वती अशी तीन मोठमोठी धान्य कोठार आहेत. त्याचं धान्य हे स्वराज्याला पुरवलं जायचं. हे इमर्जन्सी धान्य कोठार आहे. हा एकमेव असा डोंगर आहे, याला आजूबाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगेने वेढलेला आहे. परंतु यातली जर सह्याद्रीची पर्वतरांग पाहिली तर कुठली कनेक्ट किंवा जॉईंट पाहायला मिळत नाही बघा. याला खालून कधी वेढा पडू शकतो. हा वेढा पडला तीन ते सहा महिन्याचा असू शकतो. हे तीन ते सहा महिने गडावरच्या तीन हजार लोकांना धान्य पुरल असं याच्यामध्ये स्टोअर केलं जायचं. पहिली बावीस फूट आहे, दुसरी वीस फूट, तिसरी पंधरा फूट, अशा तीन आहेत बघा. आणि याच्याच खालच्या साईडला काय पडलेले वाडे आहेत बघा. अष्टप्रधान मंत्रिमंडळांचे वाडे, महाराजांचे आठ मिनिस्टर लोक होती. हंबीरराव मोहिते, अण्णाजी दत्तू, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजीराव अण्णाजी पंत, अशी काय महाराजांचे आठ मिनिस्टर लोक होती. त्यांची कार्यालय ऑफिस या ठिकाणी होती बघा. पूर्वीचा जो तीनशे पासष्ट गड किल्ल्यांचा कागदीपत्री व्यवहार होता या वाड्यांमधनं चालला जायचा. वरती पाच वाडे आहेत, समोर झाड आहेत, झाडांखाली तीन, असे टोटल आठ वाड्या या ठिकाणी आहेत बघा. परंतु सतराशे तेहतीस मध्ये गडावरती पेशवे आले. पेशव्याने धान्य कोठारचा वापर केला, कैदी कोठार. अहो जो कोणी चोरी लबाडे जुकारे गद्दारे करेल त्याला सात दिवस याच्यामध्ये कोंडून ठेवलं जायचं. आठव्या दिवशी जर गुन्हा कबूल नाही केला, वरती काढायचं, गोंत्यामध्ये भरायचं, गोंत्याचं तोंड बांधलं जायचं. लास्ट टोक उतरे टकमक टोक आहे, टकमक टोकावरनं खाली फेकून दिलं जायचं बघा. शिवाजी महाराजाने कुणाचा कडेलोट केला नव्हता, परंतु संभाजी राजाने कुणाला सोडलं नव्हतं बघा. माल सावंत यांचा कडेलोट हा संभाजी राजाने टकमक टोकावरनं केला. आता आपण अति महत्वाचं ठिकाण म्हटलंच तर आपल्या राजांचा प्रशस्त राहता राजवाडा पाहण्यासाठी पुढे जाऊयात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट ही लक्षात ठेवा पुन्हा की ज्या गुणवंताबाई होत्या त्या शिवाजीराव इंगळे म्हणजे आपल्या अमडापूरच्या समोर करवंड गाव आहे, सर्वांना माहिती असेल करवंड अमडापूरच्या समोर, म्हणजे आपल्या गावापासून जास्तीत जास्त चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरवर जे गाव आहे त्या गावच्या त्या होत्या. म्हणजे शिवाजी महाराज हे आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे जावई पण आहेत. त्यांचे जे मामा आहे ते कुठले सिंदखेड राजाचे, एक ज्या काशीबाई आहेत त्या जाधव घराण्यातल्या आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांच्या ज्या दोन सासरवाड्या आहेत त्या कुठल्या आहेत? आपल्या बुलढाणा जिल्ह्याच्या. म्हणजे आपले शिवाजी महाराजांसोबत तीन नाते, बरोबर आहे. शिवाजी महाराज आपले भाचे तर आहेच, पण आपले जावई पण आहेत. ओके, हे लक्षात ठेवा. शिवाजीराव इंगळे करवंडचे, अजूनही त्या ठिकाणी एक वाडा आहे मोठा. ओके, पण तो आता तुटलेल्या अवस्थेत आहे, है ना, बरेच दिवस झालेले आहेत. तर त्यांची जी मुलगी होती गुणवंताबाई, तर ती शिवाजी महाराजांची आठवी राणी होती, है ना.
जायचं.